Kagal vidhansabha मतदारसंघातील लढत आता एकमेकांच्या प्रतिष्ठेची लढाई बनली आहे. पालकमंत्री hasan mushrif आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष samarjit ghatge या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोपांची लढाई सुरू झाली आहे. आगामी vidhansabha निवडणूक दोन विचारांची आहे. एका बाजूला मी गोरगरिबांची दिवसरात्र काम करतो, दुसऱ्या बाजूला आपल्या विरोधकांना तुरुंगात घालून काम करणारी वृत्ती आपल्या तालुक्यात आहे. या प्रवृत्तीनं मला शरद पवारांना सोडण्याची वेळ आणली. त्या प्रवृत्तीला आपण ठेचलेच पाहिजे. मी शरद पवारांना गुरुदक्षिणा दिली, पण त्यांनी devendra fadnavis यांच्या पाठीत खंजीर खुपसला. असा घणाघात मुश्रीफ यांनी शाहू ग्रुपचे अध्यक्ष samarjit ghatge यांचे नाव न घेता केला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.